महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड शहरातील राष्ट्रीय गांधी विद्यालय येथे एकूण 267 व प्रज्ञा निकेतन विद्यालयात एकूण 400 विद्यार्थी परीक्षा देत आहेत, अशी माहिती शालेय व्यवस्थापनकडून मिळाली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
नांदेड. नुकताच मी इथे कार्यरत आहे. केंद्रप्रमुख श्री पाटील रावसाहेब दिगंबरराव हे आहेत. परीक्षा अगदी कडक, सुरक्षित तसेच कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत चांगल्या पद्धतीत चालू आहेत. आमच्या इथे जे काही परीक्षा चालू आहेत, तर सर्व विद्यार्थी हे अगदी दालनामध्ये व्यवस्थितरित्या त्यांना सोडलं जातं. त्याचप्रमाणे त्यांची जी काही सुरक्षा असेल, त्यानंतर चेकिंग असेल, तर ती व्यवस्थितरित्या इथे होत आहे. अगदी आनंदाने विद्यार्थी परीक्षा देत आहेत आणि परीक्षा.
गांधी राष्ट्रीय हिंदी विद्यालय गाडीपुरा या ठिकाणी आपल्या शाळेमधून या माध्यमिक परीक्षेसाठी दहावीच्या परीक्षेसाठी किती विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेसाठी बसलेले आहेत?
गांधी राष्ट्रीय हिंदी विद्यालय माध्यमिक विभाग, आमच्या शाळेमध्ये 4 माध्यमचे विद्यार्थी, एकूण 267 विद्यार्थी या शाळेत उपस्थित आहेत. आणि आमच्या शाळेमध्ये माननीय शिक्षणाधिकारी महोदय, प्राथमिक विभाग व माध्यमिक विभाग, तसेच आमच्या शाळेचे प्रधानाध्यापक, तसेच आमच्या शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वजण आम्हाला चांगले सहकार्य करत आहेत. तसेच आमच्या शाळेमध्ये सुजाण पालक आहेत. सर्व माध्यमांचे विद्यार्थी इथं आहेत परीक्षेला, तरी ते पालक एकही इथं नाही आहे. चांगल्या वातावरणात आमच्या शाळेत परीक्षा होत आहे.
चांगल्या वातावरणामध्ये आपल्या शाळेतून परीक्षा घेत आहेत मुलं. त्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना आमच्या महाराष्ट्र टुडे इंडियातर्फे आम्ही
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.